तर मंडळी, आज आपण करतोय शेपू पालकची डाळ भाजी. पारंपरिक पद्धतीने करणार आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये साहित्याचा वापर कमी असतो, परंतु भाजी चवीला अतिशय छान लागते. मसाले एवढेच वापरले जातात की त्यामुळे आपल्या भाजीची चव एनहान्स होईल. तर अशीच आज आपण भाजी करतोय. तर यासाठी आपण एक जोडी पालक घेतला तर त्याला अगदी थोडा म्हणजे शेपू घ्यायचा आहे, जास्त घ्यायचं नाही, अगदी 4 ते 5 काड्या घ्यायच्या, व्यवस्थित धुवून दोन्ही भाज्या चिरून घ्यायच्या आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचा मूग डाळ आणि 1 चमचा मी घेतली मसूर डाळ. तुम्ही नुसती तुरीची डाळ घेऊन सुद्धा भाजी करू शकता. थोडेसे शेंगदाणे घातले, 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि आपली डाळ शिजायला लागताना तेवढंच पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर घालून घ्यायच्या आहे चिरलेल्या भाज्या. खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर काय होतं भाज्या आणि डाळ व्यवस्थित शिजत नाही. डाळ शिजवतानाच त्यामध्ये हळद घालून घेतली आहे, त्याचबरोबर हिंगही घालून टाकलं. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे. वाफ गेली की कुकर उघडून घ्यायचा आहे. मग भाजी छान घोटून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि छोटासा तुकडा गुळाचा टाकायचा आहे. इथे आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, आलं, जिरं आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला आपण त्याचा एक क्रश करून घेतला आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मोहरी घालायची, कढीपत्त्याची पानं, हिंग घालायचं आहे आणि मस्त खमंग फोडणी तयार करायची. त्यामध्ये आपण केलेला क्रश घालायचा आहे. त्यामध्ये घालायची आपण धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घातले. त्यानंतर आपण घोटलेली भाजी घालायची आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला त्यामध्ये गोडा मसाला. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आली की गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि 2 ते 3 मिनिट भाजी छानपैकी उकळू द्यायची आहे. त्यामुळे काय होते, चांगली खतखत भाजी उकळली की सगळे स्वाद छान एकत्र होतात आणि आपली मस्त अशी भाजी तयार होते. ही भाजी भात, पोळी, भाकरी बरोबर अतिशय मस्त लागते. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.